पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू झालंय. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न, वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव अशा एकूण सहाशे ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचीही बचत झाली आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबांसाठी प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदान मिळत आहे, तर तीन किलोवॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिलं जात आहे. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे.